नराधम बापानेच केला पोटच्या लेकीवर बलात्कार, बाप लेकीच्या नात्याला फासला काळीमा. मुलगी आणि वडिलांच्या नात्याला काळीमा फासणारी घटना माण तालुक्यातील एका गावात घडली असून पत्नी गाढ झोपेत असताना जन्मदात्या बापानेच 12 वर्षाच्या लेकीवर अत्याचार केल्याने सर्वत्र खळबळ उडाली आहे. बापाच्या अत्याचारामुळे मुलगी 4 महिन्याची गरोदर असल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. या प्रकरणी नराधम बापाला दहिवडी पोलिसांनी तातडीने अटक केली आहे. याबाबत पोलिसांकडून प्राप्त माहिती अशी की पीडित मुलगी 12 वर्ष 9 महिन्याची आहे. पत्नी गाढ झोपेत असताना बाप मुलीवर वारंवार अत्याचार करत होता. हा प्रकार तब्बल 2 वर्षापासून सुरू होता. काही दिवसांपूर्वी मुलगी 4 महिन्याची गरोदर असल्याची धक्कादायक बाब समोर आली. यानंतर मुलीकडे आईने विश्वासात घेऊन विचारपूस केली असता तिने हा प्रकार स्वतःच्या बापानेच केला असल्याचे आई सांगितले. हा सगळा प्रकार ऐकून आईच्या पायाखालची जमीनच सरकली. दहिवडी पोलीस ठाण्यात मंगळवार दिनांक 30 रोजी दुपारी पत्नीने धाव घेऊन पतीच्या काळ्या कारनाम्याचा पोलिसांसमोर पाढाच वाचला. त्यानंतर तक्रार दाखल केली. गुन्हा दाखल केल्यानंतर संबंधित नराधम बापाला दहिवडी पोलिसांनी तातडीने बेड्या ठोकल्या. या प्रकरणात न्यायालयाने त्याला 7 दिवस पोलीस कोठडी सुनावली आहे. सदर प्रकरणाचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे करत आहेत.